नमस्कार, Rupa's cooking paradise तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण परफेक्ट जाळीदार डोसा कसा बनवायचा, त्याच्यासाठी कोणता तवा वापरायचा आणि डोसा तव्याला अजिबात चिकटू नये म्हणून काय करायचं, तसंच नवीन तवा घेतल्या घेतल्या त्याचं सीझनिंग कसं करायचं तेही अगदी डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही बघू शकता डोसा अगदी मस्त आणि जाळीदार बनतो याच्यामध्ये. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओ आवडला तर लाईक करून चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथं मी एक लोखंडी कढई आणि लोखंडीच डोशाचा तवा घेतलेला आहे. तर हा नवीनच आणलेला आहे. तर पहिले आपण याचं सीझनिंग करून घेऊयात, म्हणजे मग डोसा तव्याला अजिबात चिकटणार नाही. तर पहिले लोखंडी भांडी कधीही सीझनिंग करावं लागतं, म्हणजे मग त्याच्यामध्ये आपण भाजी किंवा डोसा वगैरे व्यवस्थित करू शकतो. तर त्यासाठी काय करायचं, पहिले पाण्याने स्वच्छ असा तवा धुवून घ्यायचा आहे, कारण बऱ्याचदा त्याला असं काळं हे असतं, कोटिंग असतं, तर ते निघून जातं. नंतर फक्त लिक्विड सोप घेतलेला आहे मी अगदी थोडासा, आणि हलक्या हाताने याला छान असं घासून घ्यायचं आहे. तर स्क्रबरनी अगदी छान मी घासून घेतलेलं आहे याला, आणि घासून स्वच्छ असं पाण्याखाली धुवून घ्यायचं. जर तुम्हाला वाटलं की अजून काळं निघतंय याचं, तर मग अजून एकदा तुम्ही घासू शकता परत लिक्विड सोपनी. तर अगदी हलक्या हाताने घासायचं आहे, अगदी खूप जोरजोरात घासायची गरज नाही आहे इथं. आता तवा चांगला धुवून घेतला, हा आपण बाजूला ठेवून देऊयात. आणि लोखंडी कढई याच पद्धतीनं आपल्याला लिक्विड सोपनी अगदी व्यवस्थित घासून घ्यायची आहे. जर तुम्हाला वाटतंय की काळं आणखी एक्स्ट्रा निघतंय तर अशा वेळी तुम्ही दोन वेळा घासलीत तरीही चालेल. तर कढई अगदी त्याच पद्धतीनं मी घासून पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे इथं. आणि आता आपण काय करायचं आहे, तर हे दोन्हीही आपल्याला कापडाने छान असं कोरडं करून घ्यायचं आहे. तर कॉटनचा कपडा घ्यायचा आणि तवा आणि कढई अगदी छान असं पुसून घ्यायचं आहे पहिले. तर सीझनिंग करताना पहिली स्टेप म्हणजे स्वच्छ धुवून आपण या दोन्हीला पुसून घेतलेलं आहे. आता आपण याचं सीझनिंग करूया. तर त्यासाठी पहिले काय करायचं, पहिले तवा घेऊयात आपण आणि या तव्यावरती आपण थोडंसं एक चमचाभर तेल घालणार आहोत. तर तेल घालायचं आहे, अगदी अर्धा चमचा घातलं आहे मी. आणि टिश्यू पेपरनं ते तेल आहे ते तव्याला अगदी व्यवस्थित काटापर्यंत लावून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित पसरवून घ्यायचं तेल. आता छान असं पसरवून घेतलं. याच पद्धतीनं कढईलाही त्याच पद्धतीनं तेल लावून घेतलेलं आहे. तर अगदी छान असं एकसारखं तेल सगळीकडं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर दोन्ही पण मी एकाच वेळी इथं सीझन करतीये दोन गॅसवरती. तर एका गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे, एका गॅसवरती कढई ठेवलेली आहे कमी गॅसवर. आता पूर्ण याच्यातून धूर निघेपर्यंत आपल्याला याला गॅस असा चालू ठेवायचा मीडियम, आणि अगदी छान असा धूर निघाला पाहिजे याच्यातून, एवढं त्याला गरम करून घ्यायचं आहे. तर इथं कढई आणि तवा चांगले गरम झालेले आहेत, दोन्हीमधून धूर निघतोय. अशा वेळी गॅस बंद करायचा आणि आपण याला असं पूर्ण थंड करून घेणार आहोत. तर याला असंच बाजूला ठेवून देऊयात आणि पूर्ण थंड झाल्यानंतर मग पुढची प्रोसिजर करायची.
आता तवा पूर्ण थंड झाल्यानंतर याच्यावरती परत मी एक अर्धा चमचा तेल घातलं आणि या तेलावरती एक कांदा असा उभा कट करून घातलेला आहे मी. आणि हा कांदा आपल्याला छान असा याच्यावरती भाजायचा आहे कंटिन्युअसली. तर कांदा भाजताना काय करायचं तर पसरवून अगदी काठापर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा. कांदा पूर्ण जळाला पाहिजे तो इथपर्यंत आपल्याला तो भाजायचा आहे. तर मी इथं तव्यावरती पण कांदा घातलेला आहे, त्याच पद्धतीनं कढईमध्येही कांदा दुसऱ्या गॅसवरती घालून ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीनं कांदा पूर्णपणे फिरवत फिरवत छान असं या कांद्याला भाजून घ्यायचं आहे. तर पूर्ण जळाला पाहिजे कांदा इथपर्यंत आपण मीडियम गॅसवरती हा कांदा भाजून घेणार आहोत किंवा कांदा पूर्ण याच्यामध्ये जाळून घेणार आहोत. तर इथं बघू शकता कांद्याचा रंग बदललेला आहे, अगदी ब्राऊन रंग आला याला. आणि कढईतला कांदा तर कढई थोडीशी हलकी आहे त्याच्यामुळं पटकन भाजला गेलेला आहे. तर अजून एक दोन मिनटं हा कांदा आपण चांगला भाजून घेऊयात अजूनही पूर्ण काळा होईपर्यंत. तर बघू शकता इथं कांदा अगदी पूर्ण काळा झालेला आहे कढईमधला. आता कढईचा गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. तव्यावरचाही कांदा भाजून घेतला, तोही गॅस बंद केला मी आता. आणि आज हे असंच आपण थंड करून घेणार आहोत आणि मग दुसऱ्या दिवशी हाच कांदा परत आपण गरम करणार आहोत. तर ही प्रोसिजर आपल्याला तीन दिवस रिपीट करायची आहे. कांदा टाकून द्यायचा नाही, हाच कांदा तसाच ठेवायचा आहे. तर इथं दुसऱ्या दिवशी बघू शकता कांदा पूर्ण थंड झालेला आहे, तवा कढई पूर्ण थंड आहे. आता हेच परत आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे आणि गरम करून घ्यायचं आहे. तर मीडियम गॅसवरती परत हा कांदा एक दोन ते तीन मिनटं चांगला भाजून घ्यायचा. म्हणजे काय होतं, तेलाचं एक कोटिंग तयार होतं कढईवरती किंवा तव्यावरती आणि त्याच्यामुळं आपला डोसा किंवा भाजी कढईला चिकटत नाही आणि अगदी व्यवस्थित याचं सीझनिंग होतं. तर आजही याच पद्धतीनं हा कांदा जाळायचा, गॅस बंद करायचा, पूर्ण थंड करून घ्यायचा आणि तिसऱ्या दिवशी हीच प्रोसिजर परत रिपीट करायची आहे. आता तिसऱ्या दिवशीही मी तीच प्रोसिजर रिपीट केली. आता गॅस बंद करायचा आणि पूर्णपणे तवा आणि कढई थंड करून घ्यायची आहे. आणि थंड झाल्यानंतर लिक्विड सोप किंवा साबण घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने छान असं याला घासून धुवून घ्यायचं आहे. तर इथं मी छान घासून धुवून कॉटनच्या कपड्याने मस्त असं पुसून कोरडं करून घेतलेला आहे तवा आणि कढईही अशाच पद्धतीने छान अशी कोरडी करून घेतली आहे. तर इथं बघू शकता अजिबात काळं लागत नाही आहे हाताला, अगदी छान असं तवा आणि कढईचं आपलं सीझनिंग इथं झालेलं आहे. आता तवा आणि कढई वापरायला अगदी तयार आहेत. तर आता प-, आपण याच्या तव्यामध्ये मी तुम्हाला एक छानसा डोसा बनवून दाखवते. मग तुम्ही बघू शकता की डोसा अजिबात चिकटणार नाही. तर मीडियम गॅसवरती तवा गरम करून घेतलेला आहे. याच्यावरती अर्धा चमचा तेल घातलं. तेल घातल्यानंतर काय करायचं, एक कांदा घ्यायचा आहे मधोमध कापून आणि फोर्कच्या मदतीनं अशा पद्धतीनं हे तेल असं तव्यावरती स्प्रेड करायचं आहे. आता हे तेल छान स्प्रेड करून झालेलं आहे. आता तवाही हलकासा गरम झाला आहे. आता या स्टेजला याच्यावरती पाण्याचा एक शिंतोडा द्यायचा आणि टिश्यू पेपरने किंवा कापडाने याला छान असं वाईप करून घ्यायचं आहे.
तर यामुळं काय होतं, डोसा जो आहे तो तव्याला चिकटत नाही, अगदी छान डोसे बनतात. तर इथं मी डोशाचं बॅटर बनवलेलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर हे बॅटर आपण एक पळी याच्यावरती घालून घेऊयात. तर पहिलाच डोसा आहे म्हणून मी अगदी छोटासा डोसा इथं बनवतीये. तर इथं बघू शकता तुम्ही डोसा घालताच अगदी छान अशी जाळी सुटली आहे याला. तर एक मिनिटभरानंतर याच्यावरती साईडनी असं तेल किंवा तूप सोडायचं आहे आणि खूप गडबड करायची नाही कधीही. डोसा अगदी व्यवस्थित खालून सुटून येतो वरती, जबरदस्तीनं त्याला काढायचा प्रयत्न केला तर मग तो चिकटून बसतो. कधी कधी पहिला डोसा थोडासा हलकासा तव्याला चिकटू शकतो, तर दुसऱ्या डोसापासून अगदी व्यवस्थित डोसे बनतात याच्यामध्ये. तर इथं बघू शकता अगदी छान असा सुटून आलेला आहे डोसा आणि रंगही बघू शकता अगदी मस्त सुरेख आलेला आहे आणि छान अशी जाळी आलेली आहे याला आणि मस्त क्रिस्पी झालेला आहे. तर इथं छान असा एक डोसा तयार झाला. तर हा डोसा तुम्ही खायचा असला खाऊ शकता किंवा तुम्हाला जर वाटलं तर डिस्कार्ड करून दुसऱ्या डोसापासून तुम्ही खायलाही सुरुवात करू शकता. तर इथं पहिलीच प्रोसिजर परत रिपीट केली आणि आता एक मोठ्या आकाराचा डोसाही आपण याच्यावरती घालून बघूयात. तर बघू शकता अगदी मस्त अशी जाळी सुटतीये डोशाला. तर बऱ्याचदा काय होतं, तवा वापरल्यानंतर अगदी सहा सात महिन्यानंतर कधी कधी डोसा चिकटू शकतो. अशा वेळेस फक्त तुम्ही थोडंसं तेल लावून त्याच्यावरती कांदा अर्धा कापून लावून घेतलात तरीही तव्याचं अगदी छान असं सीझनिंग होतं आणि डोसा तव्याला अजिबात टिक चिकटत नाही. तर नॉनस्टिकचा तवा आपण जेव्हा वापरतो तेव्हा काय होतं, बऱ्याचदा तवा पटकन खराब होतो. तर लोखंडी तवा हा लाईफलॉंग चालणारा आहे, अजिबात खराब होत नाही. मध्ये मध्ये त्याचं सीझनिंग केलं तर वर्षानुवर्ष हा अगदी व्यवस्थित टिकतो आणि डोसे एकदम छान असे बनतात. जर मोठा डोसा असेल तर मध्ये कधी कधी फ्लेम लागते आणि साईडला लागत नाही, अशा वेळी थोडासा तवा असा फिरवून घ्यायचा म्हणजे सगळ्या बाजूनी डोसा अगदी छान खरपूस असा भाजला जातो. तर इथं बघू शकता डोशाला अगदी मस्त रंग आलेला आहे. मी इथं तुम्हाला दाखवण्यासाठी बॅटर बनवलं होतं. तुम्ही जर एकदम परफेक्ट बॅ बॅटर बनवलं तर मग डोसा अगदी परफेक्ट जाळीदार आणि मस्त बनेल. तर इथं छान असं तव्याचं सीझनिंग कसं करायचं, डोसे कसे बनवायचे ते आपण पाहिलं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसंच तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवरती देखील क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज आणि छान छान व्हिडिओज तुम्हाला लगेच पाहता येतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.